तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आजचं प्लॅनिंग असं आहे की आपण आज चाललो भावांनो पारगडला आणि आपल्या पाटणा आपल्या धडाडीचे जे आपले कार्यकर्ते. तर भावांनो, आता आपण आहे पारगडमध्ये.
तर शिवाजी महाराज पहिले आलेले तेव्हा हे गड करायचं म्हणून ठरवून आलेले.
काहीच तुम्ही विचार करू शकत नाही आम्ही आता केवढ्या उंचीवर आहे. काय आयुष्यात पहिला उंचीवर काय ते छत्रपती शिवाजी महाराज के जय. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Sampla Vishay. कारण भावांनो, आपला विषय सपला विषय.
संपला विषय.
तर आजचं प्लॅनिंग असं आहे की आपण आज चाललो भावांनो पारगडला आणि पारगडला जाण्याचं एकच कारण आहे फक्त की मागच्या वेळेस आपण पारगडला गेलो त्यावेळी फक्त शूट आपलं एवढं म्हणजे व्यवस्थित व्हायला नव्हतं. तर कोणतीही गोष्ट भावांनो प्लॅनिंग करून करायची नसते, कारण प्लॅनिंग केल्यावर की नाही ते आपल्याला माहिती असते की आपण नेमकं पुढं काय करणार आहे आणि ते करायच्या आधी काय ना काय तर आपल्या सत्रापाठी विघ्न असतात. तर तुम्हाला माहिती आहे आपण रविवारचा आजराला येतोय आणि आजराल्यावर माझं काय प्लॅनिंग असते कुठं कुठं तरी बोंबलत फिरायला जायचं. आणि माझं नेहमी म्हणजे एक दृष्टिकोन असतो की आपण आपल्या महाराजांचे गड किल्ले एक्सप्लोर करायचे आणि आपल्या पाटणा आपल्या धडाडीचे जे आपले कार्यकर्ते म्हणजे प्रवीणदादा पाटील आपल्या पाटणा आहेत. तर हा एरिया जरा भारी वाटला म्हणून एरियात थांबलोय, बाकी काही नाही. आता आपण डायरेक्ट जाऊया चंदगडमध्ये आणि चंदगडमध्ये जाऊन आपल्या ब्लॉगर मित्राला भेटूया. चला तर भावांनो, आपण आता चंदगडच्या पारगडमध्ये आपण आलो आणि आता आपण भावांनो रोडवर आहे.
अबे साले.
आणि तुम्हाला मी सांगितलं मगाशी की आपला एक युट्यूबर चंदगडचा आहे, तो आपल्या पटना असणार आहे. तर भाऊ आपल्या पटना आहे. भावाची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, भावाची व्हिडिओ बघा आणि भावाला सबस्क्राईब करा तेवढं. तर याच्या आधी पण आम्ही आलतो, पप्प्या प्रवीण दादा आणि मी याच्या आधी आलतो. सॉरी, पप्प्या म्हणायचं नाही, म्हणजे त्याला प्रवीण दादा म्हणायचं. इकडे ऑर्डर आली तशी. तर याच्या मागे आपण आलतो कारण तेव्हाकडे एवढं एक्सप्लोर केलं नव्हतं, फक्त मिनी ब्लॉग बनवला आहे, तो तुम्हाला इंस्टाग्रामला खाली मिळणार, त्या एकावर शोधत बसायचं नाही. तर आता आपण आहे रोडवर आणि या रोडचा विषय कसा माहिती आहे काय, मी एकदा रायगडला गेलतो सलीला, त्या रायगडची म्हणजे फिलिंग येते मला या रोडला बऱ्यापैकी भावांनो, कारण रोड अशी वाकडे तिकडे रोड आहे, आड करायचा नाही, कारण आपला विषय भावांनो सपला विषय
पुढचा किल्ला, पुढचा किल्ला भुदरगड फिक्स.
संपला विषय,
फिक्स फिक्स भुदरगड फिक्स आहे. तर आता मी घेऊन आलोय माझ्या पप्पांची गाडी, भिका मागून गाडी आली पप्पांची. तर आता जाऊया रोड नंबर सरळ. चला Sampla Vishay, Sampla Vishay म्हणा, सपला विषय.
संपला विषय.
तर भावांनो, पारगडचा खरा ऍडव्हेंचर तुम्ही आत्ता बघणार आहे. ही स्प्लेंडर घेऊन आम्ही तिघं ह्या रोडवर चढणार आहे. तर बघा कसं ऍडव्हेंचर करतो. Sampla Vishay. चला बस रे.
आणि आपल्याला आले लाल परी.
लाल परीकडे आली आपली, बघू शकतो तुम्ही इकडे. इकडे इकडे लाल परीच्या पाटणार आपण. पप्प्या गाडी बस बस लागेल.
चला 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 चला
समजा काय
हा चल.
चला.
व्हिडिओ व्हिडिओ चालू राहते, चालू राहते व्हिडिओ. गाडी कुबीतो बघ कशी आज.
तर भावानो आपण ओव्हरटेक मारणार होता, कारण भावानं मॅटर केला इथे, आम्हाला ओव्हरटेक करून पुढे गेले आणि सगळा धूर तोंडाला यायला लागलाय. काय असा विषय आहे बघा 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 वन साइड आहे बघा, मोये मोये व्हायला बघा बघा बघा.
बघा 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 आले बघा.
तर भावानो आता आपण आहे पारगडमध्ये आणि हे बघू शकता पाटी, आपल्या आपल्या पाटी बरोबर पारगड आणि आपण बरोबर उभारलोय या मेन रस्त्यावर. काय तर विषय काय झाला की मगाशी भाऊ आता मी म्हटलं असं उभारलेलो, चर्चा झाली की भाऊ म्हटला की पहिला जो गड होता तो आपला गड हा होता, हे पाठी दगड बघायला लागलाय, तर ह्यो दगड आपला पहिला गड होता. तर याबद्दल माहिती घेऊन तुम्हाला आपल्या चंदगडचे भावी युट्यूबर ते आपण सांगणार तुम्हाला. या साहेब या पटकन हे सांगलं, वेळ आहे आपल्याकडे.
तर शिवाजी महाराज पहिले आलेले तेव्हा हे गड करायचं म्हणून ठरवून आलेले, परंतु त्यांना इथे पाणी मिळाले नाही म्हणून ते इकडे गेले. म्हणजे त्यांना आई भवानीने हाक मारली असं सांगण्यात येतं की इकडे पाणी आहे, इकडे शिवाजी महाराज गेले.
पाटी पुढे पाटी पुढे.
मग बघूया, चला पारगड.
तर इथनं आम्ही आता चलत चालायला लावाय तिकडं. आणि कसं कसं झालं की आता इथं फुल आपलं वाईब यायला आले ॲडव्हेंचर सारखं मस्तपैकी वन साईड गरम व्हायला आले थंडीत. आणि आता इथे दगड आहे, दगडाला एक थंबनेलचा फोटो काढाव्या आणि आपण आता वरती जाऊया. तर भावांनो विषय काय झाला की तुम्हाला माहिती आहे आपण आपला जो जास्त फोकस असतोय तो आपला मोठ्या ब्लॉगर असतोय. मिनी ब्लॉग आपण का टाकतोय मिनी ब्लॉग? तर आपला जो EVD असतोय त्याला ॲव्हरेज व्ह्यू ड्युरेशन म्हणतात, ते लोकांचं कमी आहे, म्हणजे 10 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये 2-3 मिनिटं व्हिडिओ बघतात. तर आपला जास्त भाऊ चढला,
भाऊ चढलेला आहे, संपला विषय.
भाऊ आपला विषय संपला, आपण वरती जाऊया. तू खाली आता आमचा व्हिडिओ काढ खाली. ए ए ए खाली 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 ए कोण आहे वरती तुला, कोण आहे वरती? ए पायतान गेले.
शाबाश बेटा.
गाईज तुम्ही विचार करू शकत नाही आम्ही आता केवढा उंचीवर आहे. काय आयुष्यात पहिला उंचीवर काय ते आयुष्यात पहिल्यांदा एवढं उंचीवर आलोय मी भावानो काय. आणि जिथनं आता आम्ही इथनं वर चढून आलो आहोत तिथनं भावा प्रवीण दादा चढला आहे आणि मला चढायचा माहिती म्हणजे जस्ट इमॅजिन काय करा सिरियस जरा डाईट सांगा प्लीज, कृपया डाईट सांगा तुमचं.
Diet
सकाळी उठल्यावर काय करताय, रात्री झोपल्यावर काय करताय, दुपारी झोपल्यावर काय करताय,
अबे साले.
म्हणजे routine please. Listen listen next time, next time sir लक्षात ठेवा, नेक्स्ट टाइमचा ब्लॉग बघायचा तुम्हाला प्रवीण दादा आपलं हे सांगणार आहे.
next time, next time.
तर इथनं भावाने एरिया एक मिनिट पाठचा दाखवतो जरा रे मला, जरा हा जरा माझा पाठचा एरिया बघा भावानो, Sampla Vishay कसं.
Sampla Vishay.
छत्रपती शिवाजी महाराज के जय, जय भवानी,
जय जय शिवाजी,
जय भवानी, अरे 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 आपला विषय टायटी झालाय आता उतरताना फक्त जावा, जा जा सो आता फाटलेले आहे आता, एक नंबर पडले बघा बघा उंची बघा, स्वतः तोडशील माझी.
जय शिवाजी, महादेव महादेव. Sampla Vishay. भावाची फाटलेले आहे उत्तर. हे सुतळी थोडीशी.
अरे भावा खरंच तुझ्याकडनं आता मला डाएट घ्यायला पाहिजे भावा, आई शपथ माझी फाटल्या उतरतात बुवा डोका मी तर जातो.
अरे अरे हो, डोका आपटला असता आता.
काय विषय नाही भावा.
काय इश्यू नाही बाबा.
पाटी माझं पूर्ण पाहून आता आपण उतरणार आहे. प्रवीण दादा please supports me, supports me, trainings me.
Support support बाबा.
तर जस्ट हे आपलं हे कुठं देऊ पाय?
इधर एक इधर एक पाय रखो.
इधर रख दू क्या और किधर रख दूं? तुम्हारे उधर रख दूं क्या? हाथ मेरे हाँ इधर रख दू.
हा, इधर इधर इधर. आणि 100% माझ्या अंगावर उडी मारायचा प्लॅन आहे का? भावाचे पाक फाटले. गेला गेला गेला. हा जय.
तर भावानू आता आपण गडाच्या पायथ्याशी आलोय बरोबर. आणि इथं जर असे भावाने तोंड बिंड धुवून घेतलं व्यवस्थित आणि बरोबर पाठी माझ्या जो आपला एरिया बुक घेत आहे, पाठी आपली इथं बोर्ड लावला आहे आणि इथनं आपल्याला 70-80 पायऱ्या इथनं आपल्याला आता व्यवस्थित आज चढून जायचं आहे. तर आता आला एवढा कंटाळा की नाही, आम्ही नाही म्हटलं तर अर्धा कंटेंट त्या रोडवर शूट केलाय सगळा. काय लई कंटाळा आला आता. कारण भावानं कसं आहे, हां होय, सगळा पार्ट आहे आमचा येण्या जाण्याचा होणार आहे आणि ते मस्ती करण्याचा होणार आहे.
पहिला पार्ट कशाचा होणार आहे?
तर मेन जो गड आहे तो आपल्याला आता एक्सप्लोर आम्ही करणार आहे. तर भावानो या पारगड सिरीजचे आपण 2 पार्ट करणार आहे आणि हा होता आपल्या पारगड सिरीजचा 1 पार्ट आहे. आणि दुसरा पार्ट बघायचा असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब आणि शेअर करा आणि जी आपली घंटी असते बाजूला ती दाबा, अशी टन्न करून त्याला मारा. तर भेटूया असल्यामुळे दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तो परला आपला विषय ठीक आहे.
Sampla Vishay.
आता आमचे भावानो आता पूर्ण सगळं ॲडव्हेंचर करून, चावीचं ॲडव्हेंचर सगळं करून बिरून आता चंदगडी नव ना, कुठली भाषा ही तुमची? मालवणी भाषा. चंदगडी जाऊल्याची येऊल्याची खाऊ.
वन हाफ
आता झेंडा बुरुज इथला आपला झेंडा पण आहे. सामग्री आठवण आहे.
अडकले असं वाटत.